नाव कसे माझे नाव संदीप मांजरेकर हां आणि हा आता सध्या कासुले गाव कासुले गाव पेडण्या हातून येतात सिटी आणि आम्ही एक हिंग देखाव केला एक पाशाणी मंदिरचा देखाव दिला पाशाणी देवकर असं लोकांचा रिस्पॉन्स येला स्पेशली पेडणेकरांचा आणि गोयच्या जनतेचं त्यांचा खूप खूप आभार या जे लोकांनी आमकां रिस्पॉन्स इतकं फास्ट आणि क्विक दिला इतले लोक येतात दिसा खूपशे हजारांनी लोक येतात इवन काणकोणच्या पतन सुद्धा लोक ये मडगाव केपे आणि हिंगा बिचोले सगळ्यासुद्धा लोक ये आणि हा जनतेकडे मागता त्यांच्या बाकीच्यांनी लाभ घेऊ एकवीस दिसांचे डिस्प्ले असतो तुम्ही सगळ्यांनी लाभ घेऊन येऊपचे रात्रीचे हे दर्शन बरे दिसतं सारखे सायटीचे दिसाचे सुद्धा वेगळे दिसता असे पाशाणी मंदिर कसे दिसतं एक कासुले आमेले आमेले कासुले हय एक गावचे कासू अमेरे अमेरे कासुले म्हणून नाव आमचे गुगलाचे गेले तुम्हाला मेळले गण पेडण्याचा राजा म्हणून मारले गुगलाचे तुम्हाला लोकेशनही मेळले हायवे हायवे लागूनच आहे हायवे टच भाई मला आए, सांग ह्या आता तु, तुम्ही हंगासर रावतात हा ॲक्च्युली वास्को असतात आम्ही चौथीक हंगा येतात काय गावात येतात पाच दिस चौथ असतात आमची त्यांना आम्ही गावात असतात आणि ही कशी किती तुम्हाला म्हणजे किती आयडिया कशी येली गेल्या पस्तीस वर्ष हा माझ्या घरात डेकोरेशन करता सो so, तें हांव केन्ना केन्ना चित्तोले together, एक तळी आहा पळय तळी एक सुंदर नॅचरल हातून तेजेर कितें करपाचें एक दोन तीन वर्सां झाली म्हाज्या मनान विचार आसलो करपाचे कितें तरी करपाचें सो so, एक एक असोच विचार येयलो की मंदिर करशाणी मंदिर तेजेर हांवें सगळें एक्झिबिशन केलं आणि म्हाका स्पेशली हे गावचे लोक भरगे पण आले त्यांच्यानी खूप हेल्प केलं ते गावचे लोक हा सगळ्यांनी म्हाका कॉपरेशन दिवन हातून सगळें केले आम्ही आणि हे आता गणपती हा ते आहे कशी कशी किती ही मातयेची मुर्ती आता मेन कॉन्सेप्ट मातयेच्या मुर्ती वॉटरप्रुफींग कशी करतात कित्याक ती भिजल्यावर फाल्या माती हे शकता म्हणून आम्ही किती केलं ते वॉटरप्रुफींग केलं चार टापचे वॉटरप्रुफिंग केले आहे चार लेअर डिफरंट लास्ट लेअर हा म्हणतात पेंटाचा पाशाणी मॅट ब्लॅक फिनिशिंग दिला पाषाणी पाशाणी दाखवली ही मूर्ती करून हाडल्या मूर्ती हा पेंड्यान करून घेतला आम्ही पेंड्या कलाकाराकडून करून घेतला आणि तिथून कोल्हापूरचे थोडे आर्टिस्ट हाडले त्यांना हाडलेले पेंड्यान करून घेतला मूर्ती हे खांब जे असतात ते कसले पाषाणी आम्ही किती आता आमक उदकाचे बॅलन्सिंग करून जाय ते मेटलचे केला स्टीलचे आणि त्याला फोम शीट लायल्या त्याला एक लूप दिवस फोम शीट लायला किती उदकाचे आणि पावसाचे ते हे रावपाक सुके रावपाक आणि लूप बरं येऊ फोम शीट घातलेले अच्छा हे आता तुम्हाला लोकेशन लोकांक जाय लोकांना ही पॉंग जाय तर त्याचे लोकेशन जरा शेअर करा पेडण्या सिटीसून जर येले जर दहा किलोमीटरचे हायवेचे जैत्रेश्वर घुमटी हा त्याच्या ऑपोजीट हा आम्ही बांदे वयतले जे जा आठ किलोमीटर पहिली लोकेशन येते एक काजू घर फॅक्टरी शॉप आज ऑपोजीट हा आणि इवन तुम्ही गुगल लोकेशन मारले पेडण्याचा राजा जे ही तळी म्हणून येतात तळीचे नाव येतात हो त्या तळीकडे तुम्ही उपाचे भूगोल फॉलो करून वयर आम्ही बोर्ड सुद्धा लायला डिस्प्ले केला पेंडण्याचा राजा आणि वो एकवीस दिस डिस्प्ले असतो तो तुम्ही याचा लाभ घेऊ सगळ्यांनी येऊ पाहिजे कशापासून बनवलं आहे जे खामे गणपती केलं होतं हे आमचे एक तळी आम्ही तळीचे एक पाषाणी देऊळ दाखवून सोडताले आणि देवळाच्या रूपान आमका ते तरी असे कॉन्सेप्ट करपा जायला आमका पावसाचे हे पोहोचे पडले सो त्याला आम्ही पाषाणी मूर्तीची मातयेची आम्ही करून घेतली त्याला पाषाणी लूक दिला जो पेंटान मारून त्या पाषाणी लूक गेला आणि या मंदिरात एक देखावा दिला सो त्याप्रमाणे प्रमाणे आम्ही असे दाखवलं की हे पन्नास शंभर वर्ष असा कसे आणि पाशाणी लोकान दिला सो त्याचा सगळ्यांनी लाभ घेऊन दर्शन घेऊन धन्यवाद सगळ्या गोयकारांना माई मोबा नमस्कार हा सूर्यकांत का गोयचा आवाज आज येला सुंदर असे तलावां एक गणपती दवरलेलो असा दो, ज्या प्रमाणे जे तळे असा आणि तळ्याच्या चारही बाजू जे उदक मडके मडक्यातल्या उदक व आणि मदकात गणपती असा आणि खांब आसात सुंदर असो एक नजारो आणि सुंदर अशी एक रचना केल्ली असा ती पळोच्यासाठी बरेचशे लोक येतात आणि ते खर्चा आटी की दे तो लोकेशन म्हणजे ज्या टायमार तुम्ही येतले पथ्रेवीच्या तर पथरवीच्या त्या रस्त्या वयल्यान आमेरे आणि जैतीर देवाचे एक घुमटी आसा त्याच्या जरा फुडे येले की कासुर्ले कासुल्ले म्हणून एक गाव असा त्या ठिकाणी जवळ पाचशे मिटराच्या आसपास हो अंतर असा थंय वचपाचे तळे जे असतात त्या ठिकाणी सुंदर अशी रचना तुमकां पळोवंक मेळटली आणि जेन्ना तुम्ही पेडण्याच्या येतले त्या टायमार जैतीर देवाची घुमटी आसा त्याच्या समोरच्या सायडीन एक रस्तो असा त्या रस्त्यांतल्यान गेलो जाल्यार तुमकां कोणाक विचारले की आणि ते पताके लासात पताके लायले पता त्याच दिशेन तुम्ही गेले जे ते तलाव दिसतले आणि ते पोहोचण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी थं यचे सुंदर अशी एक रचना केली असा सुंदर विचार आणि एक प्रकारे एक वातावरण हे सुंदर असे वातावरण असा धन्यवाद देव बरे करू